शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं परत एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, मी आलोय आपल्या अमरीश ट्रॅक्टर्स मस्तगड जालना या ठिकाणी. मित्रांनो, या ठिकाणी सेकंड हँड ट्रॅक्टरचा नवीन स्टॉक अवेलेबल झाले आहेत आणि सध्या कोणकोणते मॉडेल अवेलेबल आहेत, त्याचे काय रेट आहेत, ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओत घेणार आहोत. तर नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. आणि तुम्ही मित्रांनो आपल्या चॅनलवरती नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की मी तुमच्यासाठी अशीच नवीन व्हिडिओ आणत असतो मित्रांनो. तर चला व्हिडिओ सुरू करूयात. आणि आज आमचे खास मित्र आले त्या ठिकाणी मस्के, जे की मित्रांनो त्यांना या ठिकाणी सेकंड हँड ट्रॅक्टर घ्यायचं आहे. तर चला भाऊ, तुम्हाला दाखवतो ट्रॅक्टर, चला बघूयात. हे बघा इकडे मित्रांनो लावण्यात आलेलं आहे. हा कुबोटा जो आहे मित्रांनो, हे अर्जुन समोर आहे, इकडे समोर अर्जुन लावण्यात आलाय. तुम्हाला अर्जुन देखील दाखवतोय, कारण की इथं तुम्हाला सगळे सेकंड हँड ट्रॅक्टर भेटून जातील मित्रांनो. आणि खास करून महिंद्राचे सगळे जास्त या ठिकाणी सेकंड हँड ट्रॅक्टर आहे, कारण की त्याच्या मागचं कारण हे आहे मित्रांनो, कारण तुम्ही इकडे बघू शकता, हे महिंद्राचे नवीन ट्रॅक्टर भेटणारे शोरूम मित्रांनो. या ठिकाणी तुम्हाला सर्व प्रकारचे मॉडेल्स भेटून जातात महिंद्राचे, जे फळबागाचे छोटे जे ट्रॅक्टर आहे ओझ्यापासून समजा त्या मोठे जे ट्रॅक्टर्स आहे, अर्जुन 555, म्हणजे सर्वात मोठे जे ट्रॅक्टर्स आहे महिंद्राचे तिथे भेटून जातात. तर चला आपण सेकंड हँड ट्रॅक्टर बघूया. हा इथं अर्जुन आहे 555, हा बुकिंग झालेला आहे, त्यामुळे हा की देताना बुकिंग आहे ऑलरेडी इकडे मित्रांनो. हा इकडे मॅसी फर्ग्युसन इकडे मिनिमम आहे. इकडे आणखीन तुम्हाला स्टॉक दाखवतो मी, भरपूर असा स्टॉक आहे समोर आहे इकडे. हा महिंद्रा अर्जुन 845, हा तर आमच्या गावचा ट्रॅक्टर आहे, सुभाष पाटील नवले यांचा.
हा, 4-5.
इकडे समोर आहे एक प्लस ट्रॅक्टर आहे. इकडं जो
थोडी माहिती द्या बरं आम्हाला.
हा तर मित्रांनो, हा आहे न्यू हॉलंड 2014चा मॉडेल आहे, MH 21 मध्ये हा मॉडेल आहे मित्रांनो. जे की याची किंमत ठेवली आहे 4 लाख रुपये आणि याच्यावरती कर्ज मंजूर होऊ शकतं 2,25,000 रुपये. आणि ट्रॅक्टरची तुम्ही कंडिशन बघू शकता, अगदी गुड कंडिशन ट्रॅक्टर आहे. भाऊ आणखी कमी कमी बजेट पाहिजे तुम्हाला ट्रॅक्टर?
हो.
तर चला मित्रांनो, तुम्हाला कमी बजेटवर दाखवतो. इकडे इकडे समोर कमी बजेटवर ट्रॅक्टर आहे, समोर इकडे इकडे पाठीमागे लावलेला स्टॉक आहे, हा कमी बजेटवाला. इकडे इकडं मॅसी फर्ग्युसन इकडे पाठीमागे लावलेला आहे. हा जो आहे 2,60,000 रुपये समोर. जो मॉडेल आहे 2014चा आहे. इकडे परत हे महिंद्रा यो आणि इकडे तुम्ही बघू शकता 2007चा मॉडेल आहे सरपंच.
हा, ट्रॅक्टर मस्त आहे.
कंडिशन बघू घ्या, तुम्ही बघू शकता 2016चा मॉडेल आहे. हा देत आहे 3,70,000 रुपयामध्ये. याच्यामध्ये कमी जास्त पैसे होऊ शकते बरं, असं नाही आहे. तुम्हाला ज्यावेळेस घ्यायचं ना त्यावेळेस कमी जास्त करू शकतो आपण, काही अडचण नाही. आणि लोनची सुविधा देखील अवेलेबल आहे या ठिकाणी. हा इकडे समोर 5 DIMS Arjun 9 हा ट्रॅक्टर आहे मॉडेल, जबरदस्त ट्रॅक्टर, पॉवर स्टेअरिंग अवेलेबल याला.
होय,
याची हा मॉडेल जो आहे मित्रांनो, हा 2020चा मॉडेल आहे. इकडे समोर आहे जॉईंट. हा जो मित्रांनो हा द्यायचा आहे, याचे रेट तुम्हाला कन्फर्म मला सांगता येणार नाही अजून, हे बघून. इकडे समोर हा आहे 5,10,000मध्ये द्यायचा आहे, 2022चा मॉडेल आहे. महिंद्रा युवो टेक प्लस 575 DI 2022चा मॉडेल आहे, 5,09,000 रुपयाची किंमत आहे. हा मित्रांनो न्यू हॉलंड आहे 2014चा, हा द्यायचा आहे 3,50,000 रुपयामध्ये. याच्यावर देखील कर्ज मंजूर होऊ शकतं. हा समोर आहे अजून बरेच. इकडे महिंद्रा युवो आहे, हा 2017चा मॉडेल आहे, हा द्यायचा आहे 4,30,000 रुपयामध्ये. तुम्ही ट्रॅक्टरची कंडिशन बघू शकता. इकडे समोर हा पॉवर टेक लावलेला आहे. इकडे देखील समोर ट्रॅक्टर्स आहे. इकडे मिनी ट्रॅक्टर्स मित्रांनो, आपण फळबागामध्ये ट्रॅक्टर्सचा यूज करतो. मिनी ट्रॅक्टर्स जसा जास्त वापर होतोय फळबागेमध्ये. हा फक्त आणि फक्त द्यायचा आहे 1,40,000 रुपयामध्ये. याच्यात देखील आणखीन पैसे कमी होणार आहे तुम्हाला लागले तर. इकडे तुम्ही बघू शकता वेगवेगळे मॉडेल लावलेले आहेत. 2012चा आहे. हे सगळे सेकंड हँड मिनी ट्रॅक्टर विक्रीसाठी ठेवून चालले. आणि इकडे परत या समोर आणखीन स्टॉक संपलेला नाही, स्टॉक भरपूर आहे. तुम्हाला आणखी स्टॉक दाखवतोय. नेमकं तुम्हाला कोणतं आवडतं, काय ट्रॅक्टर काय तुम्हाला काय पाहिजे ट्रॅक्टर पाहिजे का? चला इकडे मॅसी फर्ग्युसन इकडे मित्रांनो फक्त आणि फक्त 2060, सॉरी 2,60,000 रुपये हा द्यायचा आहे. 2012चा मॉडेल आहे हा. आणि याची कर्ज मंजूर जे होणार आहे 1,60,000 रुपयाच्यावरती कर्ज मंजूर होऊ शकतं. MH 21 मध्ये हा ट्रॅक्टर अवेलेबल झालेला आहे, तुम्ही बघू शकता इथे. हा इकडे अर्जुन आहे, परंतु भाऊ हा विक्रीसाठी नाही, हा नवाच आहे. तिकडे शोरूममध्ये लावलेला आहे. तुम्ही बघू शकता आणखी तुमच्यासाठी खास हा दाखवा. इथं आहे अर्जुन, परत तुम्हाला अर्जुन पाहिजे होता ना, हा पण बुकिंग झालेला आहे तुमच्या भाऊ, हा पण बुकिंग झालेला आहे. 2016चा मॉडेल होता, बघू शकता. हा इकडे पण बुकिंग म्हणजे महिंद्रा अर्जुन या ठिकाणी खाली नाही सध्या, सगळे बुक झालेले आहे त्यासाठी. हा चला बघूया पुढे आणखीन इकडे. हा इकडे महिंद्रा 585, हा 2021चा मॉडेल आहे. याची किंमत 5,80,000 रुपये ठेवून चालले. तुम्ही बघू शकता ट्रॅक्टर कंडिशनमध्ये एकदम ओके. हा मित्रांनो हा एक महिंद्रा युवो आहे, याची रेट सांगता येणार नाही. इकडे समोर आहे महिंद्रा 475 DI, हा देखील बुकिंग झालेला आहे. किंमत सगळ्यात कमी होती जी, पण आता बुकिंग झालेलं आहे तो. इकडे अशा प्रकारे मॉडेल आहेत. तर भाऊ, तुम्हाला नेमकं कसं वाटलं आहे मॉडेल आमच्या इथले?
हा, खूप एक नंबर स्टॉक आहे. Pratap Nawle यांच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि फॉलो करा.
तर मित्रांनो, चला लवकरच भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ नक्की तुम्ही शेवटपर्यंत बघितला असेल आणि जर चॅनलला आपल्या सबस्क्राईब नाही, नक्की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. तर चला भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये.